श्रीरामपूरमधील बंटी जहागीरदार याच्या हत्येनंतर नगर जिल्ह्यातील राजकारणही चांगलेच तापले आहे. बंटीच्या अंत्यविधीला आलेल्या लोकांचं चित्रीकरण पोलिसांनी करायला हवं होतं, असा थेट सल्ला पालकमंत्री राधाकृष्ण विखेंनी शिर्डीतील पोलीस दलाच्या कार्यक्रमात दिला होता. विखेंच्या या वक्तव्यानंतर बंटी जहागीरदार याचा भाऊ नगरसेवक रईस जहागीरदार याने पत्रकार परिषद घेऊन बंटी दहशतवादी नव्हता व त्याचा जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातही सहभाग नव्हता असा दावा केला होता. त्यानंतर बुधवारी श्रीरामपूर भाजपनंही पत्रकार परिषद घेतली. त्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी बंटीवरील दाखल असलेल्या आरोपांचा चिठ्ठाच वाचून दाखवला. पुराव्यासह पत्रकारांसमोर बंटी कोण होता हे सांगितले. श्रीरामपूर भाजप हे पालकमंत्री विखेंच्या वक्तव्याचं समर्थन करतंय असं दिनकर, दीपक पटारे, संजय फंड यांनी बोलून दाखवलं. नेमकं काय आहे हे प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कुख्यात आरोपी बंटी जहागीरदार याची काही दिवसांपूर्वी हत्या झाली. बंटी जहागीरदार याचा पुण्यातील साखळी बॉम्बस्फोटात काही संबंध नव्हता असा दावा त्यानंतर त्याच्या भाऊ नगरसेवक रईस इनामदार याने केला. आपल्या भावावर काही नेत्यांकडून व मीडियावरून खोटी माहिती दाखवली जात असल्याचा त्यांचा आरोप होता. त्यानंतर भाजपचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनीही बुधवारी पत्रकारांशी संवाद साधत बंटी जहागीरदारवर गंभीर आरोप केले. या पत्रकार परिषदेत श्रीरामपूर भाजपचे सगळेच पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या दाव्याचं समर्थन केलं. ते म्हणाले, बंटी जहागीरदार हा इंडियन मुजाहिद्दीन या संघटनेशी संबंधित होता. या संघटनेला भारतात बंदी आहे. त्याच्याशी बंटी संबंधित होता. बंटीचा अनेक दहशतवादी कारवायात संबंध आढळलेला होता. पाकिस्तानशी त्याचा संबंध होता. त्यामुळे बंटीच्या भावाने केलेले सर्व आरोप खोटे आहेत. पालकमंत्र्यांवर केलेले आरोप खोटे आहेत. महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, त्यामुळे जनतेनं घाबरायचं कारण नाही असा दावाही नितीन दिनकर यांनी केलाय. आता बंटी नेमका कोण होता हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला पूर्वीच्या काही बातम्या पाहाव्या लागतील. सुरुवातीला ही बातमी पहा. ही बातमी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार सहाची, टाइम्स ऑफ इंडियाची. पीटीआयने दिलेली ही माहिती होती. त्यात म्हटले आहे की पाकिस्तानी गुप्तहेर आरिफ लखानी याला एटीएसनं तेरा ऑगस्टला मनमाड रेल्वे स्थानकावर ताब्यात घेतलं. त्याने चौकशीत श्रीरामपूर येथील बंटी जहागीरदारने आपल्याला मदत केल्याचं सांगितलं. त्यानंतर पंधरा ऑगस्टला बंटीला अटक झाली. लष्कराचे गोपनीय दस्तऐवज, फ्लॉपी, सीडी, नकाशा या दोघांकडून ताब्यात घेतल्याचं या बातमीत म्हटलं होतं. लखानी हा दहशतवादी होता. मग दहशतवाद्याला मदत केल्याच्या आरोपावरून बंटीवरही दहशतवाद विरोधी गुन्हाच दाखल करण्यात आला होता. आता ही दुसरी बातमी पाहू. ती आहे लोकसत्ताची, बावीस मे दोन हजार तेराची. त्यात एटीएसच्या अधिकाऱ्यांचं श्रीरामपूर, शिर्डी व कोपरगावातील काहींवर लक्ष असल्याचा उल्लेख आहे. बंटी जहागीरदार जेव्हा जंगली महाराज रोडवरील बॉम्बस्फोटात पकडला गेला तेव्हा मुख्य आरोपी यासीन भटकळ इंडियन मुजाहिद्दीनचा असदुल्लाह अख्तर उर्फ वकार, मनू उर्फ तहसीन अख्तर शेख, असदुल्ला अख्तर जावेद याच्या श्रीरामपूर, कोपरगाव, येवला, शिर्डी व नाशिक येथे वास्तव्य असल्याचे तपासात आढळले. इंडियन मुजाहिद्दीन या भारतात बंदी असलेल्या कुख्यात अतिरेकी गटाचा वावर श्रीरामपूरमध्ये होता. वर सांगितलेली सगळी नावे खतरनाक क्रिमिनलची आहेत. हे सगळे काही दिवस श्रीरामपूरमध्ये राहत होते, असा या बातमीत उल्लेख आहे. मग तरीही बंटी अतिरेकी नाही हे म्हणणं जरा अतिच होतंय. आता ही तिसरी बातमी आहे ती आहे तेरा वर्षांपूर्वीची, म्हणजेच दोन हजार बाराची. बंटीला एटीएसनं उचललं होतं. त्यावेळी त्यात स्पष्ट म्हटलंय की पुणे साखळी बॉम्बस्फोटातील आरोपींना शस्त्र पुरवल्याच्या आरोपावरून बंटी जहागीरदार यास एटीएसने रविवारी अटक केली. बंटी विरुद्ध पोलिसांनी तीन वेळा एम पी डी ए प्रस्ताव पाठवला, मात्र त्याच्या राजकीय जवळीकीमुळे तो मंजूर झाला नाही. याच बातमीत बंटीचा सगळा काळा चिठ्ठा मांडण्यात आला होता. आता ही बातमी पूर्ण पाहू. त्यात म्हटलंय की राष्ट्रवादीच्या नगरसेवक रजियाबी शब्बीर जहागीरदार यांचा बंटी हा मुलगा आहे. जमिनीचे व्यवहार करणारा बंटी पूर्वी काँग्रेसचे माजी आमदार जयंत ससाणेंचा कार्यकर्ता होता. राष्ट्रवादीत प्रवेशानंतर माजी आमदार भानुदास मुरकुटेंचा समर्थक मानला जातो. यापूर्वी एटीएसने त्याला पकडले होते, मात्र राजकीय दबाव असल्यामुळे त्याची सुटका झाली. दरम्यान आरोपींना रिव्हॉल्वर पुरवले असा आरोप आहे, मात्र त्याचा वापर झाला नाही. राजकारणातून बंटीला टार्गेट केले जात आहे, असे त्याचे वडील शब्बीर, भाऊ अनवर यांनी म्हटले आहे. बंटीचे माजी नगरसेवक अय्यूब शेख याच्याशी वैमनस्य निर्माण झाले होते. पोलिसांनी दोन हजार दोन मध्ये बंटीस तडीपार केल्याने तो मुंबईत होता. तेथून त्याचे गुन्हेगारी जगताशी संबंध जोडले गेले. भिवंडी तालुक्यातील पडघा येथील ग्रामपंचायत सदस्य अब्दुल सत्तार गुजर याच्या हत्या प्रकरणातही त्याचा सहभाग होता. त्याला ऑक्टोबर दोन हजार तीन मध्ये अटक करण्यात आली. भिवंडीतील बजरंग दलाचे अध्यक्ष ललित जैन यांच्या हत्या प्रकरणातही त्याचा सहभाग असावा असा संशय होता. मात्र चौकशीनंतर बंटीला या गुन्ह्यात अटक करण्यात आली नाही. मात्र गुजर खून प्रकरणी त्याला आरोपी करण्यात आले. त्यात तो पुढे निर्दोष सुटला. संरक्षण दलातील गोपनीय छायाचित्रे, नकाशे व कागदपत्रे जवळ बाळगल्याप्रकरणी आरिफ हबीब लखानी व बंटी जहागीरदार यास मनमाड पोलिसांनी दोन हजार सहा मध्ये अटक केली होती. त्यानंतर त्याला लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाने ताब्यात घेतले होते. नेवासे येथील पंचायत समिती सदस्य अण्णा लष्करे याच्या हत्येनंतरही बंटीची चौकशी झाली होती. नेवासे दंगलीत त्यास ताब्यात घेण्यात आले होते. भाजपचे प्रकाश चित्ते यांच्या हत्येच्या सुपारी प्रकरणात त्याचा सहभाग होता. मारामारीचे सुद्धा काही गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पुढे म्हटलं की अतिरिक्त पोलीस अधीक्षक सुनीता ठाकरे यांनी बंटीचा एम पी डी ए प्रस्ताव पोलीस अधीक्षक रावसाहेब शिंदे यांच्याकडे पाठवला होता. हा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला, मात्र तो अद्याप मंजूर झालेला नाही.
बंटीने गोदावरी नदी पात्रातून कोट्यवधी रुपयांच्या वाळूचा बेकायदा उपसा केला. शहरातील अनेक भूखंड खरेदी विक्रीच्या व्यवहारातही त्याने गुंतवणूक केली आहे. औद्योगिक वसाहतीत त्याचा दूध प्रकल्प आहे. दौंड मनमाड रेल्वे मार्गावर धावणाऱ्या या रेल्वे गाड्यातील माल विक्री व्यवसायावर त्याचे नियंत्रण आहे. ही बातमी आत्ताची आहे, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसची. त्यात बंटीला पाच जिल्ह्यातून तडीपार केल्याचं वृत्त दिलंय. आता तडीपार का, तर त्याच्या विरोधात सबळ पुरावे सापडले असून अशांतता पसरवणारा व्यक्ती असल्यानं तेव्हाचे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी त्याच्या विरोधात सविस्तर प्रस्ताव तयार केला होता. तो नाशिकच्या डीआयजींनी तपासून बंटीला दोन वर्षांसाठी तडीपार केलं होतं. जिल्हा पोलीस प्रशासनानंही बंटीवर भिवंडी, मनमाड, नेवासा, श्रीरामपूर शहर, डेक्कन आदींसह दहशतवाद विरोधी पथकाचे गुन्हे दाखल असल्याचं प्रस्तावात म्हटलं होतं. त्यापूर्वीही दोन हजार दोन साली त्याला तडीपार केलं होतं. आता या सगळ्या बातम्या पाहिल्यावर बंटी कोण होता हे जास्त सांगण्याची गरज नाही. फक्त तो सामान्य नव्हता एवढं मात्र नक्की. याच देशद्रोहाचा आरोप असणाऱ्या गुन्हेगाराला सध्या आयडॉल बनवण्याचं काम एका समाजाकडून सुरू आहे. श्रीरामपूरमध्ये तर कुर्बानी खाली नहीं जाने देंगे असे फ्लेक्सही लागले आहे. सोशल मीडियावरही बंटीच्या समर्थनार्थ शेकडो पोस्ट आजही फिरतायत. हे खरंच धक्कादायक आहे. पोलीस नेमकं काय करतायत हा प्रश्न आहे. याच बंटी जहागीरदारच्या अंत्यविधीला हजारो लोक आले होते. त्यात कित्येक गुन्हेगारही होते. ते कोणत्याही श्रीरामपूरकराला विचारलं तरी तो हेच सांगेल. मग तेच पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखेंनी सांगितलं, त्यात चुकलं काय? पोलिसांनीही अजून हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं व सोशल मीडियावर बंटीच्या समर्थनार्थ पोस्ट टाकणाऱ्या व बातमीखाली कमेंट करणाऱ्यांचं प्रोफाईल चेक करावं असं आवाहन भाजपनं केलंय. दोन हजार तेराला बंटी निर्दोष आहे असं म्हणत त्याच्या कुटुंबियाने अशीच प्रेस घेतली होती. आताही त्याच्या नगरसेवक भावाने अशीच प्रेस घेतली आहे असं भाजपचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.